परिवार सह्याद्रीच्या वतीनं मुंबईत नवीन कार्यकारिणीची निवड बैठक आयोजित करण्यात आली होती.
परिवार सह्याद्रीच्या वतीनं निपीड सेंटर, खारघर, नवी मुंबई इथं नवीन कार्यकारिणीची निवड बैठक आयोजित करण्यात आली होती. प्रारंभी रवी कुमार यांनी ऑनलाईन प्रणालीद्वारे उपस्थित दिव्यांग संस्थेच्या प्रतिनिधींना मार्गदर्शन केलं. यामध्ये दिव्यांगांच्या विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. त्यांचं निराकरण कशा पद्धतीनं करता येईल यावर सखोल चर्चा करण्यात आली. त्यानंतर सह्याद्री परिवारचे अध्यक्ष PS Burde यांनी प्रास्ताविक केलं. दिव्यांगांना येणाऱ्या अडचणी जशा की UDID card, Aadhaar card, civil certificate, railway आणि ST bus pass, निरामय योजना कशा सुलभ पद्धतीनं मिळवता येतील यावर उपस्थितांशी चर्चेतून संवाद साधण्यात आला आणि शासन दरबारी संबंधित विभागांशी पाठपुरावा करण्याचं संस्थेच्या प्रतिनिधींनी आश्वासित केलं. यावेळी वार्षिक अहवाल वाचन तसंच नूतन पदाधिकारी आणि कार्यकारिणी सदस्यांची निवड सर्वानुमते करण्यात आली. अध्यक्ष म्हणून पुरुषोत्तम बुर्डे, उपाध्यक्ष निलेश वालावलकर, जनरल सेक्रेटरी स्मिता तोटे, तर सोलापूरच्या जाणीव जागृती संस्थेच्या वतीनं राजेश कानडे यांची जॉईंट सेक्रेटरी तर ट्रेझररपदी संजीवन जाधव आणि प्रकाश कोकणे, मोहनराज नायडू, मनोहर गुलाणे, सिद्धार्थ भोयर, बीना मोडक, श्रीराम शिंदे आदींची कार्यकारिणी सदस्य म्हणून निवड करण्यात आली. या बैठकीला महाराष्ट्रातील कोल्हापूर, पुणे, मुंबई, लातूर, सोलापूर जाणीव जागृती बहुउद्देशीय संस्थेचे डॉक्टर सतीश तपसाळे तसंच विविध दिव्यांग संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. परिवार सह्याद्री दिव्यांग संस्थेचं प्रतिनिधित्व करणारी ही संस्था आहे. सन 2011 साली महाराष्ट्रात या संस्थेची स्थापना करण्यात आली. दिव्यांगांच्या प्रश्नावर कार्य करणाऱ्या संस्थांनी यामध्ये सामील व्हावं आणि एकजुटीनं प्रश्न सोडवण्याचं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं.